मुंबई शहरातील पवई हिरानंदानीच्या झोपडपट्टीचे 750 घरे तोडून अनुसूचित जाती व बौद्ध नागरिकांना पावसाळ्यात बेघर करणाऱ्या मुंबई महापालिका व मुंबई पोलिसांच्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी 18 जूनपासून आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. त्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी धुळ्यात भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत त्यांना पाठिंबा जाहीर केला असून अन्याय अत्याचार करणाऱ्यांविरोधात कारवाई करावी अशी मागणी केली आहे. याप्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज दिनांक 21/6/2024 रोजी मुंबई पवई येथे हिरानंदानी या बिल्डर्सने त्या ठिकाणी असलेले झोपडपट्टी, त्या ठिकाणी राहत असलेले बौद्ध समाज व बहुजनांचे 750 घरं तोडून त्यांना ऐन पावसाळ्याच्या दिवसात बेघर केलं. त्याच्या विरोधात त्या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय राजरत्न आंबेडकर साहेब हे आमरण उपोषणाला बसले असून त्या ठिकाणी त्या लोकांना जोपर्यंत त्यांना राहण्यासाठी निवारा मिळत नाही, त्यांना त्या जागेवरती नवीन झोपडी बांधून मिळत नाही, त्याचप्रमाणे ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी इथे झोपडपट्टीत राहणाऱ्या एका गरोदर महिलेला मारहाण करून तिचा गर्भपात झाला, त्याच्या विरुद्ध, त्या अधिकाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करून ॲट्रॉसिटीप्रमाणे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. त्याचप्रमाणे महानगरपालिकेला परमिशन असताना देखील दुसऱ्या अधिकाऱ्यांनी त्याला महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना अधिकार नसताना त्यांनी सही करून त्या झोपड्या उठवण्यासाठी त्यांना आदेश काढला. त्या अधिकाऱ्यावर देखील गुन्हा दाखल करून त्यांच्यावर ॲट्रॉसिटीप्रमाणे गुन्हा दाखल व्हावा व जोपर्यंत त्या झोपडपट्टीवासियांना त्यांना राहण्यासाठी नवीन निवारा आणि त्यांना हक्काची जागा मिळत नाही, तोपर्यंत राजरत्न आंबेडकर साहेब त्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले आहेत. जर शासनाने लवकरात लवकर निर्णय घेतला नाही व त्या आंदोलनाला त्या त्या लोकांना न्याय दिला नाही, तर भारतीय बौद्ध महासभेतर्फे संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. याबाबत आम्ही आत्ताच माननीय धुळे जिल्हा कलेक्टर साहेब यांना निवेदन दिले असून त्यात आम्ही त्यांना न्याय मिळण्याची मागणी केलेली आहे व जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत भारतीय बौद्ध महासभेतर्फे हा लढा सुरू ठेवण्यात येईल.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.